आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा एकस्तर पदोन्नती वेतन श्रेणीच्या संदर्भातला आहे. एकस्तर पदोन्नती वेतन श्रेणी अंतर्गत पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणीनुसार वेतन निश्चिती होण्याच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती देणारं एका विभागाचं हे पत्र आहे. या पत्रामध्ये नेमकी कोणती माहिती देण्यात आलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे आदिवासी दुर्गम भागात काम करताना माध्यमिक शिक्षक या संवर्गास एकस्तर पदोन्नती वेतनश्रेणी अंतर्गत पदोन्नतीच्या पदाची माध्यमिक मुख्याध्यापक पदाची वेतन श्रेणीनुसार वेतन निश्चिती होण्याबाबतचा विषय असणारं हे महत्त्वाचं पत्र आहे. आणि संदर्भ आहे आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक यांचे निवेदन दिनांक 12/3/2024. आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक या संघटनेने दिनांक 12/3/2024च्या निवेदनाद्वारे आदिवासी दुर्गम भागात काम करताना माध्यमिक शिक्षक संवर्गास एकस्तर पदोन्नती वेतनश्रेणी अंतर्गत पदोन्नतीच्या पदाची म्हणजे माध्यमिक मुख्याध्यापक पदाची वेतनश्रेणीनुसार वेतन निश्चिती होण्याबाबत मागणी केलेली आहे. माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ नागपूर येथे दाखल मूळ अर्ज क्रमांक 719/2017 प्रकरणी माननीय न्यायाधिकरणाने दिनांक 24/4/2023 अन्वये न्यायनिर्णय दिलेला आहे. सदर न्यायनिर्णयाबाबत माननीय उच्च न्यायालयात अपील दाखल करण्याबाबतचा अपर आयुक्त नागपूर कार्यालयाकडून प्रस्ताव शासनास सादर करण्यात आलेला होता. सदर प्रकरणी शासनाने शासन पत्र क्रमांक न्यायाप्र 1723/प्रक्र 338/का 15 दिनांक 22/11/2023 अन्वये जर स्पष्टीकरणात्मक खुलासा करण्यात आलेला असून अपील दाखल करणे संयुक्तिक ठरणार नाही असे अभिप्राय दिलेले आहेत. सदर पत्रात आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून गट अ ते गट ड मधील सर्व पदाधारकांना संबंधित कर्मचारी अथवा अधिकारी यांना त्या त्या क्षेत्रात कार्यरत असेपर्यंतच्या काळात त्यांनी धारण केलेल्या मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ पदोन्नतीची वेतनश्रेणी व त्या अनुषंगाने वेतन निश्चितीचा लाभ देण्याबाबत अभिप्राय दिलेले आहेत.
सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक SRV 2022/प्रकर 48/ कार्यासन 12 दिनांक 29/2/2024 अन्वये आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना देय असलेल्या एकस्तर पदोन्नती वेतनश्रेणीच्या लाभाबाबत स्पष्टीकरणात्मक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. उक्त संघटनेच्या निवेदनाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की वरील 1 व 2 मध्ये प्रमाणे दिलेल्या सूचना मार्गदर्शक तत्वाप्रमाणे संघटनेच्या निवेदनावर नियमोचित कार्यवाही करण्यात यावी, असं माननीय आयुक्त आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य नाशिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. हे पत्र आहे आदिवासी विकास आयुक्तालयाचं नाशिकचं आणि हे पत्र 18 एप्रिल 2024 असून माननीय अपर आयुक्त आदिवासी विकास नाशिक, ठाणे, नागपूर आणि अमरावती या विभागातल्या सन्माननीय अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.